नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे हरभऱ्याच्या भाजीचं पिठलं, सुक्या भाजीचं, वाळलेली भाजी असते ना त्या भाजीचं पिठलं बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि मी कसं ते बनवलं आहे ते आता तुम्हाला मी दाखवते. ॲक्च्युली ही रेसिपी माझ्या आईची आहे, माझी आई बनवायची, तिच्या पद्धतीने मी आज ही हरभऱ्याच्या भाजीची पिठलं बनवते, भाजीचं पिठलं बनवते. तर चला सुरुवात करूया हरभऱ्याच्या भाजीचं पिठलं बनवायला. तर
आधी आपण घेतलं आहे तेल, तेलामध्ये राई जिरे टाकले, आता कांदा टाकला आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये घालणार आहे अद्रक, लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे मी, ती पेस्ट घालते. आणि ती पेस्ट टाकल्यावर थोडं व्यवस्थित हलवून घ्यायचं, थोडं त्या लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जावा म्हणून. आणि आता ह्याच्या पुढे आपण करणार आहोत 3 चमचे बेसनाचं पीठ आणि एक वाटीभर हरभऱ्याची डाळ आहे, ती काढून घेऊया व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण हळद घातली आहे आणि जे मसाला वाटला होता ना तो पेस्ट वाटलेली त्याच्यातच पाणी घालून त्यात पाणी घातलं आहे. आता यात मीठ घालायचं आहे आणि मुगाची डाळ 1 चमचा, 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि थोडं 2 चमचे मीठ आपल्या अंदाजाने चवीनुसार बघून घालायचं. शेंगदाण्याचा कूट घालूया, ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि थोडासा मी मॅगी मसाला घातला आहे, त्याच्याने अजून टेस्ट छान होते. व्यवस्थित ढवळून घेऊया. आता याला उकळी येऊसर आपण वेट करूया. एकदा याला उकळी आली ना की मग आपण ते पीठ भुरभुरायचं त्याच्यामध्ये आणि सोबत एकीकडे पीठ भुरभुरायचं आणि सोबत हलवायचं पण, ढवळायचं पण लगेच तिथेच. आता बघा चांगली उकळी आली त्याला. आता मी पीठ टाकते त्याच्यामध्ये,
फक्त तेवढी वेगळी पॉज कर, पॉज कर ना.
पटापट हलवायचं ते. आता हे सगळं टाकून देते एकत्र, व्यवस्थित हलवून घेते आता. आणि मग आता हे व्यवस्थित हलवून झालं, आता मंद गॅसवरती 15-20 मिनटं होऊ द्यायचं, झाकून ठेवून द्यायचं.
तर अशा प्रकारे माझं पिठलं बनवून झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कशा वाटतात तेही नक्की सांगा.
तर चला तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. मला साहित्य लागलेले आहे. मी 2 चमचे, सॉरी, 3 चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि वाटीवरती हरभऱ्याची सुकी भाजी असते ना ती घेतलेली आहे. आणि सोबत मी हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे हे मिक्सरला काढून घेतले आधी, त्याची एक पेस्टसारखं बनवून घेतलं. आणि ज्यावेळेस मी फोडणी दिली त्यावेळेस त्यात राई, जिरे, थोडंसं हिंग, त्या याच्यामध्ये हे जे पेस्ट केली होती ना हिरव्या मिरचीची ती घातली, कांदा घातला आणि मग पाणी घातलं आणि त्याला उकळी येऊ दिली. त्या उकळी आल्यावरती त्याच्यामध्ये ह्याची मुगाची डाळ असते ना ती एक साधारण एक चमचाभर टाकली आणि 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आणि ते सगळं व्यवस्थित ढवळून वगैरे घेतलं. आणि मग जेव्हा ते खळखळ उकळायला लागलं ना तेव्हा मी त्याच्यावरती ते जे पीठ कालवलेलं होतं ना डाळीमध्ये ते भुरभुरलं असं. आणि मग एक साधारण 15 मिनटं त्याची वाफ काढून घेतली आणि झालं, ते खूप टेस्टी झालं आहे. तर अशा प्रकारे माझं पिठलं बनून झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कशा वाटतात तेही नक्की सांगा. तर चला तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.